नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे. गावागावामध्ये या निवडणुकांची चर्चा रंगलेली आहे. ही चर्चा पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आज आपण आलेलो आहोत आकुर्डी मतदारसंघातील कुर या गावामध्ये. काय म्हणताय, निवडणुका चालू आहेत, मग मतदान करणार आहे का नाही?
मग आता काय करूया? मतदान करायचे की मतदान केल्याशिवाय तर हे होतील, निवडून येतील लोक हे.
बरोबर, म्हणजे मतदान केल्याशिवाय निवडून येणार नाही.
निवडून येणार नाही.
बरोबर, मग निवडून दिल्यावर 5 वर्ष उमेदवार येतात का नाही तुमच्याकडे?
कशाला काय करायचं ते?
येत नाहीत? मग निवडून का देताय तुम्ही?
आता निवडून जगात रीत आहे म्हटल्यावर द्यायला पाहिजे, नाही ते देऊन चालतंय चालतंय त्यांना
जगाची रीत आहे म्हणून निवडून द्यायचं.
निवडून द्यायचं, दुसरं काय नाही.
तुमचा काय फायदा करत नाही ते?
काय नाही, काय फायदा करतात ते कवा तरी आता आता सांगतात, तेव्हा परत पुढच्या वर्षी बघायला, म्हणजे ज्या वेळेला निवडणूक लागणार त्यावेळेला येणार ते.
काय कामं, विकास कामं काय केलीत का नाहीत 5 वर्षात? बर, म्हणजे गाव कुठलं आपलं?
नादवडे.
मतदारसंघात काय काय चर्चा काय आहे, वातावरण काय आहे?
इकडे आम्ही केव्हा लक्ष देत नाही मला उगाच कशाला आपण सांगू.
नाही लक्ष देत मग.
हे पोट भरायचा धंदा करायचा, त्यांच्याकडे लक्ष देते का आमची पोरं जतन करणार आहेत?
बरोबर.
ते त्यांचे घर, त्यांची 7 पिढी जातात, आमची होणार नाही. काय उपयोग नाही त्याच्यात.
मत कुणाला द्यायचं, निवडून द्यायचं का नाही द्यायचं?
आता गावाला एक खोपा आहे, त्याला द्यायचंय.
बर, काय उमेदवार कोण आहेत?
ते भोसले आहेत सरकार आमचे नादवडे
बर, जिल्हा परिषद का पंचायत समिती?
पंचायत समिती
बरं, आणि जिल्हा परिषदेला कोण उमेदवार आहे?
त्याचं जोडदार आहेच
गावातल्या आहेत त्यांनाच निवडून द्यायचं.
पर्याय नाही त्याला, गावाला सोडून बाहेर
पण काय ह्यांना निवडून देऊन नेमकं तुमचा काय फायदा होतोय ते?
पर्याय नाही त्याला. हो,
मग का निवडून का द्यायचं?
हे काय जगाबरोबर गावातल्या माणसाला मतदान करणं भागच आहे ना.
मतदानाचा हक्क बजावायचा म्हणून निवडून द्यायचं.
बस आहे, पर्याय नाही त्याला. कोणी गेला या सत्तेवर मुला, कोणी गेला तर ते स्वतःची 7 पिढी जतन करतो, शेतकऱ्याची काय करत नाही.
विकास कामं काय गावात झालेली आहेत की नाही?
आम्ही सगळे ओळखून हे त्याच्यापेक्षा आपण 2 रुपये पोटाला मिळून घरला गेलेलं बरं आहे. नो टेन्शन, कुणाच्या एका दोरीत पडल्यापेक्षा.
निवडणुका चालू आहेत भागात, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचं वार आहे. वारं काय म्हणते?
अजून तरी काय तुम्ही त्या नाही, आम्ही आता उसाच्या कामात असल्यामुळे तिकडे अजून लक्ष नाही आहे.
बर, निवडणुका आहेत, 5 वर्ष गेल्या सदस्यांनी काय काय भागात विकास कामं केलेली आहेत?
थोडाफार एक 25% झालाय विकास, नाही असं नाही, झाला विकास. म्हणावं तसा नाही,
म्हणजे 75% विकास अजून बाकीच आहे म्हणा, 25% झालेला आहे.
बाकी बाकी आहे, बाकी बाकी 25.
काय काय विकास अजून अपेक्षित काय आहे तुम्हाला?
काय महत्वाचं म्हणजे रस्तेच महत्वाचे, बाकीचं काय.
कुठला मतदारसंघ आहे तुमचा?
आकुर्डी.
आकुर्डी मतदारसंघ. या मतदारसंघाच्या निवडणुका आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुरुवात, काय काय निवडणुकांचं वातावरण नेमकं कसं आहे, काय सांगा?
वातावरण चांगल्यापैकी आहे निवडणूक.
निवडून कोण येणार यावेळी?
निवडणूक आता कसं आहे, शिवसेनेची जास्त वार आहे.
का असं का?
शिवसेनेने कामं केलेली आहेत,
काय काय नेमकी कामं काय केलेली आहेत?
विकास कामं भरपूर झालेली आहेत, लोकांची कामं भरपूर त्यांनी केलेली आहेत. काय त्याच्यामुळे शिवसेनेवर जास्त भर आहे.
आता तर ते मामा म्हणले 25% कामं झालेत, अजून 75% कामं व्हायची बाकी आहेत.
नाही नाही, भरपूर झालेलं आहे. नाही नाही, झाल्या झाल्या भरपूर कामं झाल्यात.
कामं झालेली आहेत. जिल्हा परिषद सदस्य कोण आहे तिथं आता?
जिल्हा परिषद सदस्य आत्ताच आहे, आत्ताच जीवन
हा हा नाही, मागचे जीवन पाटील. ह्यावेळी काहीतरी नाराजी आहे अशी दिसते, त्यांना उमेदवारी मिळालेली नाही.
नाही, नाराजी त्यांची नाही, त्यांच्या पक्षांना ते झालंय, त्यातून डावलले दोन
काय इथं गाव कुठलं आहे तुमचं?
निळपण.
काय त्याची काय म्हणजे नाराजी आहे आणि मग लोक काय,
नाराजी त्यांची दूर करणार की शेवटी पक्ष त्यांचा पक्ष त्यांची नाराजी दूर करणार.
मग तुम्ही पक्षासोबत आहे की उमेदवारासोबत? तुमचं काय मत?
आम्ही उमेदवार आहोत,
उमेदवारासोबत. म्हणजे जो काम करेल तो उमेदवार, त्याला मत.
तो उमेदवार होय, जो काम करेल त्याच्यासोबत आम्ही.
आता थोड्या वेळापूर्वी म्हणलं शिवसेनेच जास्त वार आहे.
शिवसेना वारं जास्त आहे हे दिसायला दिसतंय. काय म्हणते ना, आम्ही काय कुणाची एकाचीच अशी बाजू घेणार, फक्त वारं दिसतंय ते आम्ही.
काय म्हणताय, बाजार झाला की नाही? निवडणुका चालू आहेत मतदारसंघात, काय वातावरण काय आहे?
काय अजून काय कळत नाही, अजून उमेदवार जाहीर झाले आत्ता, अजून काय
कोण उमेदवार कोण आहेत
आमच्या भागात राहुल देसाई
गारगोटी मतदारसंघात?
हा
तर मग गेल्या 5 वर्षात मतदारसंघात विकास काय झालाय का?
थोडा विकास झालाय, थोडा नाही.
म्हणजे अजून काय विकास अपेक्षित काय आहे तुम्हाला?
काय गावागावातून आरोग्य सोय पाहिजे, पाणी, शाळेचं महत्वाचं शाळेतलं शिक्षण नाही, त्यावर त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. जिल्हा परिषद लोकांनी सगळ्या प्रयत्न शाळेत शिक्षकच नाही, मुलांचं
म्हणजे शाळांमध्ये शिक्षकच नाहीयेत,
कमी आहे, कमी आहे, कमी आहे, त्यामुळं मुलांचं नुकसान होतं.
शैक्षणिक नुकसान होत आहे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे.
मेन शिक्षण हा मेन विषय आहे. आणखी आरोग्याच्या सुविधा काय?
आरोग्य आहेत, त्या बऱ्याच झाल्या आहेत.
5 वर्ष निवडून दिल्यानंतर उमेदवार परत गावात येतात का?
येते येते.
तुमची दखल घेतात मतदारांची, डायरेक्ट प्रचारालाच येतात असं काय होत नाही?
नाही नाही नाही, आमच्याकडे घेत नाही, आमच्याकडे घेत नाही.
निवडणुका सुरू आहेत, काय नेमकं वातावरण कसं आहे निवडणुकांचं काय?
आम्ही आमच्या कामात नाही आहोत शेतीच्या ह्याच्यात, त्यामुळं आम्ही काय एवढं काय म्हणजे जास्त
पण मग गावात काय विकास तुमचा काय झालाय की नाही? उमेदवारांनी आतापर्यंत काय विकास केलाय की नाही?
चालू आहे, विकास करायचा चालू आहे कामं गावात.
चालू आहे. काय काय विकास चालू आहे?
एवढं कशाला आता कोण लक्ष
गावात राहताय की नाही?
गावात राहतो तर आम्हाला हे जनावर
गावात विकास पाहिजे की नको आहे?
पाहिजे आहे गावात, बरोबर आहे. आम्हाला काय एवढं हे नाही.
अहो काय उभा राहा तुम्ही, घेऊ नका.
अहो सांगा काय बोलतो ते सांगा.
काय तुम्हाला पाहिजे ते सांगा, स्पष्ट आणि स्वच्छ बोला तुम्ही.
काय सांग काय म्हणतो?
काय त्याने काय एवढं काय करत
मतदान करणार आहे की नाही मला सांगा? काय त्यावेळी पण असंच मागे मागे राहणार आहे?
मतदान करणार की मतदान करणार.
नाही. मतदान करणार, मतदान करणार की आम्हाला हवा आहे तो.
मतदान करणार. मग मतदान करणार म्हणल्यावर आपल्याला काहीतरी अपेक्षा असतील ना मतदारांच्या?
बरोबर आहे, पाहिजे अपेक्षा आहेच की मतदारांनी काय चांगलं काम करावं गावात.
हा,
Hello hello hello
काय काय आता अपेक्षा नेमक्या काय काय आहेत? काय काम पाहिजे?
गावात अहो, गावातली गटर सुधारायला पाहिजे, रस्ते सुधारायला पाहिजेत, गावातले गटर, रस्ते आणि चांगल्या माणसालाच मतदान करायचे.
कुणाला मतदान नेमकं कुणाला करायचं?
आम्ही आमचे जीवनदादा पाटील जास्त ज्याला सांगेल त्याला आम्ही मतदान करणार.
म्हणजे आता आधी जीवनदादा पाटील या मतदारसंघाचे
काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी. आणि असं बी आहे, जो काम चांगलं करील त्याला मतदान करणार बघा.
निवडून
मग त्याने आता कामाचा पुरावा झाला तर त्याला मतदान आम्ही करणार की.
म्हणजे पक्षाला नाही, उमेदवाराला.
पक्ष बघून नाही, उमेदवाराला मतदान करणार. पण तू चांगलं काम केलं तर मतदान देणार. काँग्रेस पार्टी चांगली आहे, काँग्रेस पार्टीला मतदान देणार. आणि आमचे जीवनदादा सांगेल त्याला आम्ही मतदान देणार.
तुमचं काय म्हणणं आहे दादा?
माझं मत तेच आहे, काँग्रेस पक्षाला. काँग्रेस पक्षाला हे बीजेपीवाले म्हणतात आता 60 वर्षात काँग्रेसने काय केलं, पण 60 वर्षात जेवढा महागाईचा निर्देशांक वाढवला नव्हता त्याच्या 7 पटीने.
आजोबा जरा तिकडे.
म्हणजे 2014ला बीजेपीवाले मतलब स्विस बँकेतला पैसा सगळा इकडे आणणार आहे. स्विस बँकेतला पैसा आणला नाही, इथं पर डुई कामगार म्हणजे सर्वसामान्य जनतेला जगता येणार नाही असं करून ठेवलेलं आहे. त्यामुळे इथं तुम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका म्हणजे ह्यांच्याकडनं विकास करण्यापेक्षा केंद्रात आणि राज्यात काय चाललंय ह्याच्यावर अगोदर बोलायला पाहिजे. हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही सरकार ढासळायला लागतात. काँग्रेस सरकारने 7 वर्ष म्हणजे 60 वर्ष राज्य केलं, 6,000 तोळा सोनं विकलं, आज 1.5 लाखाचा तोळा सोनं करून ठेवले. आणि महागाई हे आता पालेभाज्या 10 रुपयाला, याला कोणी विचारत नाही. आणि थोड्या वेळात तासाभरात गेला असा की पिशवी भरून आणायला पाहिजे, पोतं भरून घ्या, घेता का इस्कोटो, घेता का इस्कोटो, याला किंमत नाही आहे.
शेतकऱ्याला किंमत राहत नाही.
पण ह्यांनी फक्त व्यापारी उद्योजक म्हणजे मोठे उद्योजक म्हणजे आता अदानीला तुम्ही मुंबई सगळी दिली कालच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये वगैरे. तसं हे सरकार अगोदर मला ढासळा हे खालच्या लेवलचं म्हणजे कुठे ग्रामपंचायत काय करणार, पंचायत समिती काय करणार, जिल्हा परिषद काय करणार, काय विकास करणार आहे?
बीजेपी नकोय,
बीजेपी नको आहे, बीजेपी नकोच आहे मुळात अगोदर, मुळात बीजेपी नको आहे.
अहो, तिने 1200 रुपये पत्री आता 2700 रुपये केली.
बीजेपी आता मुळात ते 2700 आणि 2800 करू द्यात.
एक एक मिनिट, इकडे इकडे आजोबा, इकडे या. जरा पुढे या, पुढे या की आजोबा, या.
त्यांनी काय सांगितलं होतं 2014ला, सगळ्यांना रोजगार देणार, रोजगार बंद केलं.
काय म्हणताय भाजप सरकारवर काय काय आरोप आहेत?
आज शेती करायला माणसं मिळणार.
भाजप जरा आरोप म्हणजे सांगता आता 2700 1200 रुपये पत्री मिळते, 27 रुपये केली आहे. शेतकऱ्यांना कसं जगायचं? शेतकऱ्याला उसाला काटा मारल्याशिवाय सवड नाही, कसं जगायचं?
सर्वसामान्य माणसाला जगताच येत नाही, जगूच येत नाही.
कुठंतरी भाजीपाला करावं म्हटलं तर भाजीपाल्याला आमच्या दर नाही.
खालचा थर खाली राहिला, वरचा थर वर राहिला.
काय तो मागं सांगितलं फडणीसनं, आम्ही कांदा आयात करतोय, जागे जागे हे ठेवता, कुठं काय केले,
शेतकऱ्यांना कर्ज माफ केले.
कवा केले? अहो आत्ताच उद्या
कुणाला केलं, कुणाला केलं, कुणाला केलं? सर्वसामान्य अर्धा एकर 2 एकर कर्जदार ज्यानं कर्ज काढले त्यानं किती 10,000 20,000 काढलं, पण 10-10 लाख ज्यांचं आहे म्हणजे ज्यांच्या ह्यांच्या बगल बच्चांचेच कर्ज माफ झाले. 10 लाख ज्याचा त्याचं माफ झालं आणि 10,000 आहे त्याचं माफ झालं नाही, त्याच्याकडे बाकी वसूल केले.
बरं, मग मावशी आता निवडून कुणाला द्यायचं?
कुणाचं माफ झालं?
शिवसेनेला द्यायचं,
शिवसेनेला नाही, काँग्रेसला द्यायचं, काँग्रेसला.
ते मला काय म्हणजे मालकाने सांगितलं मला शिवसेनेलाच निवडून देणार. मावशीचं बारीक काम आहे.
शिवसेनेला देणार.
बाजार झाला काय?
झाला झाला.
काय म्हणताय, भागात तुमच्या निवडणुका चालू आहेत आता.
होय होय, बरं आहे.
काय कुणाचं वार आहे?
आता कुणाचं वारं, आता आम्हाला काय म्हाताऱ्या माणसाची
मतदान करणार आहे का नाही?
करणार की.
मग
मतदान करणार तर.
मग उमेदवार कोण आहेत माहिती आहे की नाही तुम्हाला?
काय नाही मला माहित.
मतदान कोणाला
मी कोल्हापूरला गेलतो 4 दिवस झाला, आज आलो.
होय काय?
होय.
आता काय माहिती करून घेतलं का
नाही अजून कुणा, अजून कोण माहिती द्यायलाच याय नाही म्हणजे आता काय करा.
माणसं म्हणजे पुरात नाही वातावरण आहे निवडणुकीचं.
पुरातली ना हो, मी नादोड्यातली.
नादवडे. बरं, तुमचा मतदारसंघ आज की मग?
आहे की.
पूर मतदारसंघातच नादवडे येत ना?
चाललंय.
बरं, मग निवडून कुणाला द्यायचं मग?
आता कुणाला द्यायचं ते बघूया आता, आम्हाला काय कुणाला तरी मत द्यायचं.
बरं, मला सांगा, आतापर्यंत जे निवडून आलेले उमेदवार होते त्यांनी गावात काही विकास कामं केली की नाही?
आता केली आहेत मग, मला उशीर झालाय कुणाकडे तरी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत. सगळीकडे ग्रामीण भागात चर्चा आहे. तर काय सांगाल, विकास कामं गावात आतापर्यंत कशा पद्धतीने तुमच्या मतदारसंघामध्ये झाले?
आमच्या मतदारसंघाबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून भरपूर कामं टक्केवारी झाली. म्हणजे नको होती ती सुद्धा कामं त्यांनी पूर्णपणे केलेली आहेत.
नको होती ती पण कामं झाली.
केलेले आहेत, पण त्यांनी जागा शिल्लक राखली.
आता नवीन काय कामांची काय अपेक्षा
का अपेक्षा असा प्रकार त्यांनी केले आहे तसे.
नवीन आमचा समोरचा रस्ता बघा तुम्ही, सिमेंट कॉन्क्रीट झालाय, तो आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून झालाय. बऱ्यापैकी सुधारणा झाल्या सगळ्या गावातली. अंतर्गत रस्ते असतील, गटरी असतील,
आनंद आहे.
सुधारणा केल्या. पाणीचं रस्त्याचे, परत आता ग्राम सडक योजनेच्या मार्फत भरपूर कामं झाली, त्यामुळं चांगलं सहकार्य झाले.
विकास कामं भरपूर झालेली अजून आता विकास कामं काय आहेत?
भरपूर झाल्या आणि अपेक्षा आहेत त्यांच्याकडून आहेत बरेच अंतर्गत रस्ते राहिलेले आहेत, ते होईल.
या अंतर्गत रस्त्यांच्यावर शाळांची, प्राथमिक शाळांची काय स्थिती आहे?
चांगले आहेत.
चांगले आहे.
हायस्कूल पण चांगला आहे, प्राथमिक शाळा पण चांगली आहे.
आरोग्याच्या सोयी सुविधा आहेत?
सगळ्या सुविधा चांगल्या आहेत. घरपोच मध्ये तुमच्या आता आशा सेविकेचे काम चांगलं आहे, त्यांच्या माध्यमातून औषध पुरवठा करणं किंवा थंडी तापाच्या गोळ्या देणं, हे पण इथे आमच्या लेवलवर त्यांचं काम चालू आहे आरोग्यमंत्री.
आता नवीन शिवशाहू आघाडीचं उमेदवार पण आहे. आतापर्यंत जे उमेदवार होते, नवीन उमेदवार नको आहेत का तुम्हाला? काय सांगाल?
नवीन उमेदवारांना नवीन अपेक्षा असणारच की, असू देत की नवीन उमेदवार. त्यांच्या पण अपेक्षा आहेत, ती पण करतील कामं नवीन उमेदीर.
काय तुमच्या कामांच्या काय अपेक्षा आहेत उमेदवारांना?
आता ग्रामीण भागाचा विकास हेच महत्वाचा उमेदवारांना असेल.
काय विकास म्हणजे नेमकं काय विकास?
आता आरोग्य सुविधा आणि रस्ते, गटरी हेच आहे विकास.
एवढाच विकास केला पाहिजे. वैयक्तिक तुम्हाला रोजगाराच्या सुविधा असतील, ह्या ह्या काय हव्या आहेत की नको?
रोजगार मिळायच लागला की रोजगार कुठं?
ग्रामीण भाग आहे, तरुणांना रोजगार कोणत्याही प्रकारचा उपलब्ध नाही.
आता रोजगारासाठी जे
कितीतरी सुशिक्षित तरुण आहेत.
आता रोजगारासाठी जे मोठ्या मोठ्या कंपन्या पाहिजे किंवा आता पालकमंत्र्यांनी सूतगिरणीचं प्रोजेक्ट चालू केला आहे, साखर कारखान्याचा प्रोजेक्ट चालू केला आहे, त्यामुळं त्यांच्या मार्फत रोजगाराची संधी भेटाली.
साखर कारखाना तर बिद्रीला केपिंचा आहे.
ते जुनी आता झाली, आता नवीन येऊन आता नवीन तरुणांना पाहिजे ना.
जुन्या कारखान्यात कामं नाही.
जुन्या कारखान्यात जुनं कामगार आहे, नवीन कुठे भरती आहे? आता नवीन कारखाना होणार, तिथे नवीन भरती होणार, सूतगिरणीत नवीन भरती होणार, त्यामुळं रोजगार मिळणार तरुणांना.
रोजगाराचा प्रश्न पण संपणार.
हा, बऱ्यापैकी संपतोय.
म्हणजे आंबेडकरांचा इकडे पारडं जड दिसतंय मतदारसंघात.
जड आहे.
जड आहे. पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत, काय निवडणुकीचं वातावरण काय आहे?
आमच्याकडे तरी सध्या मडलगी बुद्रुक बाजारच्या निमित्त मी आलोय.
गाव कोणतं तुमचं?
आमच्याकडे सध्या तरी पालकमंत्री प्रकाश आंबेडकरांचं
का बरं असं?
त्यांचे केलेली विकास कामे आणि त्यांचं असलेला मतदारांशी संपर्क.
कोणती कामं नेमकी कोणती झाली?
सगळी अगदी रस्त्याचे असतील, दवाखान्याचे असतील, आरोग्याच्या संदर्भातले असतील, दळणवळणाचे असतील, सगळी कुठली पाणी पुरवठ्याच्या संदर्भातले असतील, कुठलीही कामं त्यांनी पेंडिंग केली.
म्हणजे सगळी कामं आता जवळपास झालेली आहेत.
सगळी कामे झाली.
अजून अपेक्षित विकास कामं काय?
अजून अपेक्षित विकास कामे आरोग्याच्या सेवा अजून जरा थोड्या जास्त पद्धतीने आरोग्यमंत्री असताना त्यांचा लाभ करून घेतला पाहिजे.
केलेली जी कामं आहेत ती चांगल्या दर्जाची आहेत का हो? का फक्त ऐकायला मिळते की कॉन्ट्रॅक्टरने टक्केवारी बेसवर ही कामं करून घेतली जातात?
आहेत. अजिबात नाही, अजिबात नाही. चांगल्या पद्धतीचे आहे आणि त्यांचं वैयक्तिक लक्ष असतं की कायम कामं कशा पद्धतीने ती करायला पाहिजे आणि त्या कामं कशा पद्धतीने केली जातात. जर कॉन्ट्रॅक्टरने खराब पद्धतीने कामं केली तर त्याच्यावर त्या पद्धतीने कारवाई ते करतात.
याच्या आधी तुमच्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य कोण?
त्याच्यात अगोदर आमच्या मतदारसंघामध्ये राहुल.
मग सध्या आता त्यांची उमेदवारी आहे.
हो, त्यांच्या उमेदवारी आहे.
पण तुमचं जास्त हे पालकमंत्र्यांकडे कल आहे असं दिसतंय.
कल असं नाही, पण त्यांची केलेली कामं असं.
शिवसेना शिंदे गटाकडे तुमचं जास्त कल दिसतोय.
शिवसेना शिंदे. शिवसेना शिंदे.
म्हणजे गेल्या 5 वर्षात जे जिल्हा परिषद उमेदवार होते त्यांनी काही कामं केली नाही?
नाही, असं म्हणता येणार नाही. त्यांनी सुद्धा ते कामं केलेले आहे, पण जिल्हा परिषद सदस्याला खूप मर्यादा असतात आणि जे आमदारांना जे अधिकार असतात ते जिल्हा परिषद सदस्यांना नसतात. त्यामुळे आमदारांच्या माध्यमातून आणि सत्तेच्या माध्यमातून जी कामं जास्त अपेक्षित असतात ती जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्यांना ती मिळते.
त्यामुळे तुम्हाला शिवसेना शिंदे गटाकडे तुमचं जास्त हे आहे.
येस, त्यासाठी.
निवडणुका सुरू आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागलेल्या आहेत, काय वातावरण काय आहे?
अजून वातावरण काय तापलेलं नाही.
अजून तापलेलं नाही.
पण ऐकायला मिळते ग्रामीण भागात आता वातावरण भरपूर तापलेलं आहे आणि कुर बाजारपेठेत तरी जास्तच वातावरण आहे असं ऐकायला मिळालं मला. काय सांगाल?
अजून काय कुर बाजारपेठेत वातावरण नाही, पुढचा उमेदवारच नाही, त्यामुळे कसं पुढचा उमेदवार असता तर निश्चितपणे नाराजी वगैरे काय नाही, पण पुढचा उमेदवार असता तर इथलं वातावरण तापलं असतं.
पुढचा उमेदवार नाराजी आहे का? जास्त तापलेलं असतं. आतापर्यंत कुरगावचे तुमचे उमेदवार होते जीवनदादा पाटील होते. आज 5 वर्षात काय काय विकास कामं झालेली आहेत?
खूप त्यांनी गावोगावी जाऊन मदत केलेली आहे. म्हणजे सिव्हिल ब्लॉक्स असतील वगैरे असतील, त्यांनी शाळांच्या इमारतींना त्यांनी मदत केली आहे, अंगणवाडींना मदत केली आहे.
स्वखर्चातून काही ठिकाणी त्यांनी आपण
आता अपेक्षित अजून विकास कामं काय काय आहेत?
विकास काम म्हटलं तर तसं आरोग्याच्या सोयी आणि शिक्षणाच्या सोयी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि स्वच्छतेचं महत्व सुद्धा व पाण्याच्या या गरजा आहेत. स्वच्छ पाणी मिळणं ही मूलभूत गरज. या तीन, आरोग्य, शिक्षण आणि पाणी.
म्हणजे आता जे नवीन निवडून येणारे उमेदवार असतील त्यांच्याकडून या तुमच्या अपेक्षा आहेत?
हो.
विकास कामं ही आरोग्याच्या ज्या मूलभूत सुविधा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा तुमचा
शिक्षणाच्या.
प्राथमिक शाळेची काय अवस्था आहे?
प्राथमिक शाळेची स्थिती चांगली आहे, त्याचा दर्जा आपला चांगला आहे. पण होतंय का की लोकांना जरा इकडं मूलभूत भौतिक सुविधा जर उपलब्ध करून दिल्या प्राथमिक शाळांना, निश्चितपणे सगळा म्हणजे इंग्लिश मिडियमकडे जाणार मुलं निश्चितपणे आपल्याकडे होईल.
कोणकोती.
गारगोटी मतदारसंघात गाव आहे तर.
हा, गारगोटी मतदारसंघ.
पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत.
आहे.
चर्चा सगळीकडे आम्हाला ऐकायला मिळते निवडणूक आहेत. कसं वातावरण कसं आहे, काय सांगाल?
काय बरं आहे वातावरण, सगळं बरं आहे, चांगलं आहे.
उमेदवार कोण आहे?
उमेदवार रेश्मा राहुल देसाई, पंच जिल्हा परिषदला गारगोटी मतदारसंघातून आणि पंचायत समितीला मडिले मतदारसंघातून सुवर्णा अशोक डेंगे आणि गारगोटी पंचायत समितीला काय माहिती.
तुमच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 5 वर्षात काय काय कामं झालेली आहेत? काय विकास कामं काय झालेली आहेत?
भरपूर भरपूर विकास कामं झाले. आमच्या गावात तरी जवळजवळ 1 कोटीची कामं झाले राहुल देसाईंच्या.
विकास पूर्ण झालाय की अजून काही विकास अपेक्षित आहे?
झालाय, झालाय. विकास पूर्ण झालाय आता जवळजवळ. अपेक्षा मतदारांच्या काय संपणार नाहीत, आशा राहणारच.
अजून काय प्रमुख महत्वाचे अजून काय अपेक्षा आहे?
महत्वाचे काय रस्ते वगैरे, रोड व्हायला पाहिजेत. पाणी काय आहे, पाण्याची आता टंचाई कुठेतरी आहे. पण जरा मतदारसंघात पाण्याची टंचाई वगैरे आहे.
मामा, या काय झालं, काय बाजार झाला का?
गाव कोनवडे. हो, झाला की.
निवडणुका चालू आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, काय काय उमेदवार कोण कोण आहेत?
आता अधिकृत अजून काही माहिती नाही, परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी यांची युती आणि भाजप सेना असं चित्र सध्या तरी दिसतंय.
कोनवड्यात मतदारसंघात, जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवारांनी आता पण काय काय विकास केला?
आता म्हणजे जवळजवळ 9 वर्षे स्टॉपच होतं ना, 9व्या 10व्या वर्षी हे इलेक्शन लागले, त्यामुळे बऱ्यापैकी विकास इथं माजी हे जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील दादा यांनी विकास बऱ्यापैकी या भागातला केलेला आहे. जवळजवळ कोट्यातला निधी त्यांनी आणून प्रत्येक गावाला म्हणजे रस्ते, त्यानंतर गटर, त्यानंतर शैक्षणिक बाबतीतल्या अनेक विकास कामं त्यांनी आपल्या माध्यमातून केलेले आहेत.
ह्यावेळी जीवन पाटलांची.
उमेदवारी पक्षानं नाकारलेली आहे, काय सांगाल याविषयी?
त्यांनी कशा पद्धतीने कमिटमेंट केलेली आहे पक्षाबरोबर किंवा कोणता शब्द त्यांना दिला आहे त्यावरती अवलंबून आहे. ते काय अधिकृत आम्हाला जाहीर काय त्यांनी केलेलं नाही.
तर मग उमेदवार म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
आता ते काय संदिग्ध जनमत काय आज होईल ते जनमताचा सूर जे असेल त्यात.
पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. गाव कुठलं आपलं?
नागोड.
मग काय काय निवडणुकांचं काय वातावरण आहे?
वातावरण काय, काँग्रेस असतं. महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी म्हणजे कोणाची आघाडी, नेमकं उमेदवार कोण आहे?
अजून मधुकर देसाई आणि अजून आबासाहेब भोसले.
शिवशाहू आघाडी.
शिवशाहू आघाडी.
काँग्रेस राष्ट्रवादी. तर ते इकडे म्हणतात शिवसेनेचं इथं वातावरण जास्त आहे.
अहो, हा वातावरण कसं असेल, वातावरण शक्य आहे का? कामं नको, कामं पाहिजे.
गेल्या सदस्यांनी काय काय कामं
जेवण पाटलांनी कामं केली, पण त्यांनी आता ह्याच्यासाठी माघार घेतली नाही, शिवशाहू आघाडीसाठी माघार घेतली, त्यामुळं 100% निकाल बदलला लागेल. 100%.
शाहू आघाडीच निवडून येणार.
येणार आहे. तिन्ही तीन ठिकाणी येणार.
म्हणजे असं वातावरणच आहे.
जेवण
बापरे, जीवन जाता एक नंबर आहे का नाही? त्या दिला नाही बाबा कुणाला आणि काय बोला, एवढा मोठा ते असून
बरोबर.
आहे का नाही? मला तर सांग. बोला.
म्हणजे जीवन पाटलांनी आतापर्यंत काय काय कामं
काय काय सगळे रस्ता बिस्ता केल्यातच की तिने युट्यूब पर्यंत केले, बुलडोजर घालून रस्ता करून.
आता त्यांना उमेदवारी आता त्यांना उमेदवारी मिळाली नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
आता नाही नाही म्हटलं काय काय दिसत नाही म्हटलं काय, म्हणजे तेवढं दिसत नाही म्हटलं काय करायचं? कारखाना थोडा दिला म्हणा तरी आता बंद केले.
उमेदवारी मिळायला पाहिजे होती का त्यांना?
आता तिकीट ह्या मिळालं नाही ते आघाडीच घेतात ते, आता काय काय नाही कोण आहे. वडील बी मेले, सगळं झालं.
त्या मतदारसंघातले उमेदवार चांगले होते ते. त्यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती.
ते सगळं एकदम भारी. एक नंबर ते पाहिजे होतं
त्यांना जर उमेदवारी मिळाला असतं तर काय आणि परत काय त्यांनी केलं असतं?
आणि
चांगले नेतृत्व, चांगले अभ्यासू नेतृत्व असणारा माणूस आहे असं तर माझं तर मत आहे.
नाच करायला.
इथे कोणत्या पक्षाचं हे दिसत नाही, तुम्ही उमेदवाराचं जास्त हे म्हणताय असं.
अहो, चांगल्या चांगल्या माणसाला चांगलंच म्हटलं पाहिजे.
चांगल्या मताला चांगलं म्हटलं पाहिजे, दुसरं काय म्हणायचं आहे? चांगल्या मताला बाबतीत काही तुम्हाला सांगू, चांगल्या मताला चांगलंच म्हटलं, बरोबर आहे.
ती पक्षाशी एकनिष्ठ आले, एकनिष्ठ पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळे ते थांबा म्हटलं थांबलेत ते.
थांबले.
त्यांचं कर्तव्य आहे, कारण का दुसऱ्याला चान्स देऊ दे, मिळू दे म्हणून ते थांबले.
दुसऱ्या थांबले.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आताच कुर बाजारपेठेमध्ये आकुर्डी मतदारसंघात आलो होतो. कुर बाजारपेठेतील बऱ्याच लोकांच्या, मतदारांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. काहीशा विकास कामांच्या बाबतीत अपेक्षित आहेत काही विकास कामं, तर काहींची नाराजी आपल्याला पाहायला मिळाली. काही उमेदवार, काही मतदारांकडून जे गेल्या वेळीचे उमेदवार होते त्यांच्याविषयी चांगल्या प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या. अशाच या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आणखी काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पाहत रहा आवाज कोल्हापूरचा.